करना है तो हमारा जो उम्मीदवार है डॉक्टर कल्याण काळे साहब, जिनका चिन्ह है पंजा, पंजे के निशानी पर वोट देके भारी मतों से चुना कर लाना है. जय हिंद, जय समाजवाद, जय Maharashtra.
धन्यवाद राऊत साहेब. यानंतर उबाठा गटाचे नेते व माजी जिल्हा परिषद अध्यक्ष सन्माननीय अनिरुद्ध भाऊ खोतकरजी यांना मी विनंती करतो की त्यांचे थोडक्यात आपलं मनोगत व्यक्त करावं.
त्यावेळेस कल्याण काळे साहेबच आहेत म्हणून ह्या ठिकाणी उपस्थिती जाणवते. आणि माझी सगळ्याला विनंती आहे गड्या, जरा गळेल मळेल बसू नका. हे बघ, तुम्हाला कसं आहे माहितीये का, प्रत्येक जणाला वाटतं काय होईल काय नाही, काय होईल काय नाही, हे मनातून काढून टाका बरं. कारण की आपण ह्या वेळेस 100% जिंकणार. तुम्ही कोणत्याही गणितातून घ्या, गणित जर मागं पाहिलं, कल्याण काळे साहेब 5-6 हजार मतांना पडले, का पडले, काऊन पडले, कसे पडले, हे जर विचार केला तर तुमच्या लक्षात येईल की तेव्हा शिवसेना तुमच्या बरोबर नव्हती. आता शिवसेना तुमच्या बरोबर आहे, भास्करराव आंबेकर साहेबांना आम्ही तुमच्या बरोबर आहे. अरे इथंच गणित होतं, मला सांगा तुम्ही, फक्त जालना विधानसभा मतदारसंघातच जर शिवसेनेचं मतदान वाढलं तर इथंच कल्याण काळे साहेबाचा विजय होणार आहे. आणि मग राहिलेले 5 मतदारसंघ तिथली शिवसेनाही कल्याण काळे साहेबाबरोबर आहे. हा जर विचार केला तर 100% तुम्हाला सांगतो की कल्याण काळे साहेब निवडून येणार आहेत. अरे तुम्ही भाजपचं आता सगळ्यांना सांगितलंय, मला वाटतं भाजपचं काहीच राहिलं नाही सांगायसारखं. आणि भाजपच्या माग आहे कोण? फक्त त्यांचा जो लाभार्थी कार्यकर्ता आहे तेवढाच पाठीमाग आहे. तर पहा तुम्ही पकडा तुमच्या मनामध्ये गणित, शेतकरी त्यांच्या बरोबर आहे का? अरे शेतकरी इतका परेशान आहे, तुम्हाला सांगतो, ते आपल्या विश्वनाथ मामा आहेत ढवळ्याला, त्याला विचारा शेतकऱ्याची काय परिस्थिती. शेतकरी बेजार, स्वस्त धान्याचा दुकानदार बेजार, कामगार बेजार, कार्यकर्ता बेजार, सगळे बेजार आहेत. म्हणून तुम्हाला या ठिकाणी या वेळेस काही जरी झालं तर मी खात्री देतो की पहिल्यांदा पूर्ण मतदारसंघामध्ये 6 मतदारसंघामध्ये कल्याण काळे साहेब 5-6 हजारांना पडले होते.
आणि खरं म्हणलं तर तेव्हाही तुम्हाला तर एवढा कॉन्फिडन्स पाहिजे, तेव्हाही मला वाटतं कैलास साहेब आपल्या मतदारसंघात 15,000 कैलास कल्याण काळे साहेबाला तेव्हाही लीड होती. आणि मग हे गळून काऊन बसले तुम्ही, असं गळायल्यासारखं बसू नका. 15,000 तेव्हाही लीड होती आणि आज तर पुन्हा मी सांगतो आपल्याला जालना मतदारसंघात 30-35 हजाराची लीड देणार आहे, एवढं तुम्हाला खात्रीनं सांगतो. आणि कल्याण काळे साहेब या ठिकाणी तुम्ही आम्हाला जो आदेश देता तो आम्ही या ठिकाणी मानू. या ठिकाणी अनेक कार्यकर्ते अनेक नेते बोलणार आहेत. खरं म्हणलं तर भास्करराव सर माझा विषय चालला होता की प्रत्येक जणांना सूचना मांडायला पाहिजेत, सूचना करायला पाहिजेत, म्हणून मी या ठिकाणी जास्त वेळ न घेता एवढंच या ठिकाणी सांगल की सगळ्यांना उद्यापासून आजपासून एकच आपल्या आजूबाजूला आपल्या बाजूला राहणारे लोक आहेत यांना एकच पटवून सांगा की आम्ही कसं निवडून येणार आहेत. आणि पंजा या ठिकाणी जास्त मतानं, कारण की कोणीच नाही पाशासाहेब मी सांगतो कोणीच या भाजप बरोबर कोणीच राहिलेलं नाही, कोणता समाज नाहीये. आणि नक्की कल्याण काळे साहेब 4 तारखेला जी काउंटिंग होईल आणि त्या काउंटिंगचा आनंद घेण्यासाठी आपल्याला सगळ्यांना सहभागी व्हायचंय, म्हणून चिंता करू नका एवढीच विनंती करतो. आणि येणाऱ्या 13 तारखेला सगळ्यांना सकाळी उठून मतदान जास्तीत जास्त आपल्या भागातलं कसं होईल याच्यासाठी दक्ष राहावं आणि पुन्हा अहोरात्र मेहनत करून आपल्या उमेदवाराला जास्तीत जास्त मतानं या ठिकाणी निवडून द्यावं एवढीच विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.
चे उमेदवार माननीय कल्याणजी काळे साहेब यांच्या निवडणूक प्रचाराच्या या पदाधिकाऱ्यांच्या कार्यकर्त्यांच्या बैठकी प्रसंगी व्यासपीठावर उपस्थित असलेले या मतदारसंघाचे आमदार आमचे मित्र कैलासजी गोरंट्याल साहेब, आदरणीय कल्याणजी काळे साहेब, आदरणीय अनिलजी पटेल साहेब, आदरणीय राजेशजी राठोड साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले आदरणीय राजाभाऊजी देशमुख, निसारजी देशमुख, आमचे इक्बालजी पाशा, कम्युनिस्ट पक्षाचे आमचे सहकारी सावंत साहेब, मी खरं तर सर्वांचे नावं घेऊ शकतो पण मी थोडी व्यासपीठाची क्षमा मागतो. व्यासपीठावरील सर्व सन्माननीय आणि माझ्या समोर उपस्थित असलेला या इंडिया आघाडीचा सर्व पदाधिकारी, माता भगिनी, तरुण सहकारी आणि उपस्थित माझ्या बांधवांनो, खर तर अनिरुद्ध खोतकरांचं जोशपूर्ण भाषण झालं आणि आता आपल्याही लक्षात आलं असेल की खोतकर आपल्या सोबत आहेत. त्यांनी जे सांगितलं आपल्याला की मागच्या वेळेस तुम्ही का पडले, शिवसेना तर नव्हतीच सोबत, पण आता खोतकर हे आडनाव आमच्या सोबत आहे. आता अनिरुद्ध खोतकरच्या रूपानं ओरिजिनल खोतकर. तर माणूस कुठे याला खूप महत्व आहे, तो कुठं उभा राहून बोलतो. कैलास तुम्ही येण्यापूर्वी तर सूचना करण्यात आल्या किंवा खालून पदाधिकाऱ्याकडून कल्याण काळे साहेबांचा असा विचार होता की आपण काय केलं पाहिजे नेमकं, याच्या थोड्या पदाधिकाऱ्याकडून आपण काय सूचना घेऊ. आता आम्हाला अपेक्षित होतं की कार्यकर्ता किंवा तुम्ही हे करा, तुम्ही अशा बैठका घ्या.
गर्दीहून तुम्हाला काय वाटतंय?
आजची गर्दी म्हणजे जालना विधानसभा मतदारसंघाच्या महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्याची ही आढावा बैठक होती. त्यामध्ये आमचे प्रमुख आदरणीय आमदार कैलास गोरंट्याल साहेब आणि महाविकास आघाडीच्या घटक पक्षाचे सर्व मान्यवर या बैठकीला उपस्थित होते. मी आपल्या माध्यमातून सर्व नेते मंडळीचं परत एकदा धन्यवाद देतो की त्यांनी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला लोकसभेला उमेदवारी दिली. आणि आजच्या गर्दीवरून काय वाटतं असं तुम्हाला विचारायचं असेल तर कैलास शेटने आत्ताच सांगितलं की आमची सीट 2 लाख मतांनी निवडून येईल.
अफवा येत आहेत, तुमची भेट झाली, नुरा कुस्ती आहे, काय म्हणाल आपण?
आता ह्या अफवाला तुम्हीच जर याचं अफवा बंद केलं तर बरं होईल, नाही तर त्यांनी सोडल्या का नाही सोडल्या आम्हाला कळेना, पण तुमच्याच माध्यमातून आम्हाला कळायला लागल्या. त्याच्यामुळे आता त्या अफवा आजपासून परत अफवाला बंदी आणि अफवावर आपण चर्चा करू नये अशी आपल्याला पण विनंती.
कल्याण काय साहेब, राष्ट्रवादी आणि शिवसेना नाराज आहे, ते मत तुम्हाला मिळेल का असं वाटतं तुम्हाला?
तुम्हाला कोणी सांगितलं हो नाराज आहे? तुलाच बरं कळलं बाबा, मला तर काही कळलं नाही अजून.
प्रचार करताना कुठं दिसत नाही, प्रचार करताना कुठं दिसत नाही, प्रचार करताना कुठं दिसत नाही.
हां, काय झालं? प्रचारच चालू झाला नाही अजून, तुला कोणी सांगितलं प्रचार?
अरे आंबेकर कोण आहे रे? हा अनिरुद्ध खोतकर कोण आहे? बबलू चौधरी कोण आहे रे?
असं कोणाची तरी सुपारी घेतल्यासारखे प्रश्न नको विचारू रे राजा.
ए कोण आहे रे? काय मूर्खासारखा विचारू नका.
दादा काहीतरी असं नका बोलू. हे बघा, आम्ही तुम्हाला चौथा स्तंभ लोकशाहीचा म्हणून पाहतो, हा, म्हणून आपण काळजी घ्या.
नाही नाही, त्याचा काही फरक पडत नाही.
धन्यवाद.